नमस्कार, आपल्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि चला इथं आम्ही थोड्या वेळ आता इथं थांबलो, तर आता इथून आता निघणार आहे आणि मंदिरातसुद्धा जाणार आहे आणि मोठ्या धरणाकडंसुद्धा जाणार आहे, ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर बघू शकता इथं आलो आहे आम्ही मंदिरामध्ये. तर थोड्या अंतरावर इथं मंदिर होतं.
आडवा काढीत आहे ना,
इथं छानपैकी दर्शन वगैरे आम्ही घेतले.
आता आतमध्ये लागल ना तुला तुला
खूप मस्त असं मंदिर होतं महादेवाचं, हनुमान.
गार म्हणलं मंदिरात झोप लागन पर.
तर इथं गुप्त असं पाण्याचा झरासुद्धा होता.
बाप्पा कर, बाप्पा कर,
तर खोलवर मूर्ती खाली हे करून आणि मस्त असं मंदिर होतं. तर बघू शकता, तर बांधीवकामसुद्धा खूप सुंदर आहे मंदिराचं आणि खूप थंडावा आहे, कारण की आजूबाजूला भरपूर झाडं वगैरे आहे.
धर ग.
काय नाही मागं जायला नाहीये, गारका नाही मारायला.
का बरं असं
काय नाही इथं बघ ना, हे संध्याकाळचं चालत असं यांचं.
छान वाटत असेल ना कीर्तन ते इथं.
हे इथले वाडीतले तोडीतले लोक बस
तर चला थोड्या अंतरावर पुढं लगेच मंदिर आहे.
झेंडा बिंडा उभारला.
असे मागं पुढं असे दोन मंदिर आहे. छान मोठं असं परिसर आहे. तर बघू शकता इथं असं खाली खोलवर भुयारासारखं मंदिर आहे आणि तिथं मूर्ती तर स्थापन केलेली आहे किंवा तिथंच निघालेली काय माहीत नाही.
किती छान आहे. कुठं? हा थांब ना, मी व्हिडिओ काढते.
तर आम्ही तिथंसुद्धा छानपैकी दर्शनं घेतले. आजूबाजूचा परिसरसुद्धा खूप मोठा आहे. मंडप वगैरे सप्ताह वगैरे सुद्धा झालेला होता वाटतं इथं. तर टेज वगैरे लावेल होता. महादेवाची पिंड आहे आणि इथंच साईडला लगेच
नाही याच्यात देव आहे आतमध्ये, काय नाही काय
जिवंत असा झरा आहे पाण्याचा.
बोलायचं का काय बोलत.
तर मस्त इथं दर्शन वगैरे केले आणि आता आम्ही निघणार आहे धरणाकडे जायचं आहे आम्हाला.
हे फ्री आहे का?
तर बघू शकता सनसेट व्हायला लागलाय आणि खूप सुंदर दिसतंय.
जाऊ पुढं, जाऊ दे गाडी.
तर इथं आम्ही आलो, जवळ आलो आणि आता इथं गाडी पार्किंग करायची. तर बघू शकता सनसेट व्हायला लागलाय, तर खूप गर्दी आहे आणि खूप जण कॅमेरे लावून फोटोसुद्धा काढित आहे.
हम्म.
तर बघू शकता किती सुंदर असं दिसतं.
हे काय, हे सगळे फ्रीवालेच आहे.
तर आम्ही अगदी वेळेवर सन सनसेट व्हायच्या वेळेसच आलेलो आहे.
येतोय ना.
तर बघू शकता किती सुंदर वातावरण दिसतंय आणि सगळेजण सनसेट बघण्यासाठीच तिथं उभे होते.
बोटिंगला कोणी कोणी मग पुढं आहे का? आणि मग इथं का कशासाठी इथं बघायला?
फोटो काढायचे.
तर बोटिंगला वगैरे आम्हाला जायचं आहे. तर बोटिंगचं सुद्धा तिथं पुढं जाऊन इथं टायमिंग विचारणार आहे किंवा कुठल्या साईडला आहे.
हेच नाही का दीदी, बोटिंग कुठं आहे का? इथं नाही आहे बरं का.
तर इथून आम्ही आता गाडी पार्किंगला लावली आणि आत गेल्यावर आता ते सुद्धा तुमच्याबरोबर शूट करणार आहे.
तर बघू शकता सगळेच जण सनसेट बघण्यासाठी किंवा फोटो काढण्यासाठी आणि बोटिंगला सुद्धा. तर पुढं पुढं बोटिंगचं आहे, तर तिथं बोटिंगचं सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करेन.
हे काय बोटिंगचं आले कुठून आहे काय गाड्या? इकडून आहे का? इकडून नसन ते, तिकडून वळून आली इकडं.
तर बघू शकता आपण धरणाकर किंवा बीचवर तर गेलं तर सनसेट व्हायच्या वेळेस खूप गर्दी असते आणि बघण्यासाठी खूप सुंदरसुद्धा दिसतं. तर आम्हीच अशाच पद्धतीचा सनसेटचा आनंद घेतला आणि आता बोटिंगचे तिकीट वगैरे सुद्धा घेतले. तर आम्ही आता खाली बोटिंग करायला आलो.
तिकडून आहे का इथं आहे? कोणतीच आहे?
तर भरपूर इथं नंबर होते बोटिंगला, तर आम्ही सुद्धा तिकीटं काढून घेतले आणि इथं नंबरला उभं राहिलं.
कुठलीच? दाखव ना तिकीट त्यांना. हे बाई, इथं मोकळीच आहे एक. नाही हो, तिकीट कुठलंच आहे? कुठलेच आहे तिकीट?
काय
तिकीट कोणत्याच आहे? याच आहे का याच आहे का एकाच आहे?
काय त्यांना दाखव, यांना दाखव शुभम पटकन.
तेच म्हणलं ना.
कुठं आहे शुभम? चला मग.
तर चला आमच्या अगोदर एक जणाचे ब म्हणजे बोटिंग भरून तिकीटच तिकीट होते, तर ती बोटिंग जाणार होते आणि नंतर आम्ही जाणार होतो.
लाईट लागली बघ बोटीला. लाईट लागली बोटीला.
तर बघू शकता अशा पद्धतीने खूप सुंदर दिसतं आणि खूप सुंदर आहे. तर बघू शकता.
ह्याच टायमिंगला येतं.
तर चला आता आम्ही सुद्धा जाणार आहे बोटिंग करायला.
अर्धा तास.
तर चला आम्ही आता बोटिंगमध्ये बसलो आणि छानपैकी आनंद घेतो, तुम्ही सुद्धा आनंद घ्या. तर बोटिंगमध्ये चाललंय फोटो वगैरे काढायचं किंवा शूट करायचं, छान वाटतं आणि खूप मोठा राऊंडसुद्धा होता. तर अशा पद्धतीने सगळ्यांनी बोटिंगचा आनंद घेतला.
मामाला पकड इकडं.
आजूबाजूला लाइटिंगसुद्धा लागलेल्या होत्या, खूप सुंदर दिसत होतं.
व्हिडिओ मध्ये बघा सगळ्यांनी.
तर बघू शकता अशा पद्धतीने आणि खूप मोठा असा राऊंडसुद्धा होता बोटिंगचा. शंभर रुपये तिकीट होतं, मात्र खूप मोठा होता.
फोनच्या चार्जिंगला लावून
अशा पद्धतीने आम्ही बोटिंग वगैरे केली.
काय?
तर संध्याकाळच्या वेळेस खूप सुंदर लायटिंग असते आणि भरपूर सुंदर असं दिसतं, तर बघू शकता. तर बोटिंगचं सात वाजता सात साडेसातला बंद होतं, पण वरती हॉटेले वगैरे गाणे, तर अशा पद्धतीने खूप डान्स वगैरे असते हॉटेलमध्ये आणि लायटिंगसुद्धा खूप जबरदस्त आहे आणि खूप सुंदरसुद्धा वाटतं.
तुम्ही पाण्यात बुडतो पोरग संध्याकाळ पाण्यामध्ये उड्या हाणते.
चला आम्ही आता तिकडून आलो आणि वरती हॉटेलसमोर इकडं गार्डन वगैरे खूप मोठं फिरण्यासाठी, तर इथं आम्ही फोटोशूट केले.
काढून नाही देते, विचारून आले ते म्हणले नाही.
तर छानपैकी सगळ्यांनी फोटो वगैरे काढले इथं.
वर भारी आला असता.
तर आत्ता आम्ही चाललो आता जेवण करायचं आहे, तर आठ ते साडेआठ वाजले आम्हाला. तर आम्ही आता जेवण करण्यासाठी आता निघालो. तर गाडी पार्किंग इकडं लावली.
हम्म.
तर आम्ही आता हळूहळू चाललो, तर तरी मुलांचा फोटो काढायचं चालूच होतं.
किती लांबून आलो आपण?
खूप मोठं गार्डन आहे आणि खूप लायटिंग वगैरे लागली, तर खूप सुंदर दिसतंय.
सात साडेसात ला बंद होतं वाटतं.
तर अशा पद्धतीच्या झाडांवर लाईटी टाकलेले आहे. तर बघू शकता हॉटेल, जिथं हॉटेल आहे तिथं गार्डन वगैरे मस्त, पाण्याचे धबधबे, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर केले. मस्त असे धबधबे आहे, कमानी आहे, तर खूप सुंदर सुंदर केलेले आहे. त्याच्यामुळे फोटोशूट करायला एकदम भारी आहे. तर बघू शकता आपले पुणेकरच्या भाषामध्ये खूप सुंदर किंवा भारी. तर बघू शकता अशा पद्धतीने भरपूर ठिकाणी धबधबे होते आणि तिथं खूप सुंदर असे फोटोसुद्धा निघत होते.
काय माहिती बाय.
चला तर आम्ही आलो आता इथं जवळपास थोड्या अंतरावर हॉटेलमध्ये आणि इथं आता जेवण वगैरे करायचं आहे आम्हाला. साडेआठ ते नऊ वाजले होते. तर म्हटलं चला आता जवळच इथं लगेच गार्डनपासून थोड्या अंतरावर इथं हॉटेल आहे हायवे रोडला, तर तिथं आम्ही थांबलो. चला आता आत गेल्यावर बोलूया. चला तर यांचा आलाय मासा फ्राय आणि यांना खायचे होते मासे फ्राय, म्हणून इथंच थांबवून घेतलं आणि इथं होते. तर मस्तपैकी इथं मासा फ्राय आलाय छानपैकी त्यांच्यासाठी. तर बाकीच्यांना व्हेज आहे, तर व्हेजचं जेवण सांगितलं.
ये ना ती कोण काढ का धर त्यांचा दीदी पप्पा त्यांचा का
चला बाकीच्यांचं सुद्धा व्हेज जेवण आलं आणि त्यांनी सुद्धा जेवण करायला सुरुवात केली. तर बघू शकता अशा पद्धतीने पनीर मटरची भाजीसुद्धा होती, डाळ तडका आणि आपल्या नेहमीप्रमाणे जिरा राईस किंवा रोट्या, अशा पद्धतीने हेच जेवण यांनी आणि दोघं जणांनी यांनी मासा फ्राय घेतला होता, तर त्यांनी दोघांनी खाल्ला. तर हाय करते. चला आम्ही जेवण करतो, तुम्ही सुद्धा सगळे जेवण करायला या. जेवण झाल्यावर बोलूया.
चला, मस्त जेवण झालं आणि सगळ्यांनी इथं आईस्क्रीमसुद्धा घेतल्या. तर बघू शकता, तर आता उन्हाळ्याची चाऊल तर लागलीच आहे, तर छानपैकी आईस्क्रीम किंवा बाहेरून फिरून आल्यावर गरम होतंच. तर उन्हाळा चालू झालाच आहे, तर सगळ्यांनी एक एक आईस्क्रीम घेतली. तुम्ही सुद्धा आईस्क्रीम खायला या. तर बघू शकता सगळेजण छानपैकी एक एक आईस्क्रीम खाते. चला तर आमचे जेवण वगैरे झाले, छानपैकी पोराने आईस्क्रीमसुद्धा घेतल्या. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.